राष्ट्रीय स्तरावर चोरीचे वेगवेगळ्या कंपनीचे ट्रक, आयशर टेम्पो व इतर वाहने चोरी करून बनावट कागदपत्रे तयार करून त्याची विक्री करणारी टोळी निष्पन्न करून चार आरोपी जेरबंद. विविध राज्यांतून चोरी केलेले रुपये सात करोड बत्तीस लाख एकेचाळीस हजार किमतीची सत्तेचाळीस वाहने जप्त. गुन्हे शाखा कक्ष एक ची कामगिरी. दिनांक पंधरा दोन दोन हजार एकवीस रोजी रात्री आठ वाजता ते दिनांक सोळा दोन दोन हजार एकवीस रोजी सायंकाळी सहा दरम्यान अमर पॅलेस ब्रिज जवळ रोडच्या बाजूला फिर्यादी रमेश जसवंतलाल चौधरी, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार बोरिवली पश्चिम, मुंबई यांनी त्यांचा M H oblique four seven oblique Y oblique four nine nine five या क्रमांकाचा हायवा टिपर ट्रक पार केला असताना कोणीतरी तो चोरून नेला असल्याची तक्रार त्यांनी काशिमीरा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एक तीन एक ऑब्लिक दोन शून्य दोन तीन भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. तसेच दिनांक तीस सहा दोन हजार एकवीस रोजी रात्री एक तीस वाजता ते दिनांक एक सात दोन हजार एकवीस रोजी सकाळी आठच्या दरम्यान नागाई देवी मंदिराच्या बाजूला वालिव, वसई पूर्व, वसई, जिल्हा पालघर येथे फिर्यादी श्री रामप्रकाश हरिराम यादव, वय चाळीस वर्ष, राहणार नालासोपारा पूर्व, जिल्हा पालघर यांनी त्यांचा M H oblique four eight oblique A Y oblique three four five three या क्रमांकाचा आयशर टेम्पो पार्क केला असताना कोणीतरी तो चोरून नेला अशी तक्रार दिल्याने वालीव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक सहा दोन आठ ऑब्लिक दोन शून्य दोन तीन भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. माननीय पोलीस आयुक्त, अपर पोलीस आयुक्त व माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग यांनी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयात क्षेत्रातील मागील तीन ते चार वर्षात वाहन चोरी संदर्भातील उघडकीस न आलेल्या गुन्ह्यांचा तपास करून सदर गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते.
आपल्याकडे दोन हजार एकवीस मध्ये एक गुन्हा दाखल झाला होता. एक काशिमीरा पोलीस स्टेशनला दाखल झाला होता आणि दुसरा एक वाळी पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. याच्यात एकामध्ये एक ट्रक चोरी गेला होता आणि दुसरा जो आहे त्याच्यात एक आयशर चोरीला गेला होता. तर दोन हजार एकवीसचा गुन्हा होता, त्याला अडीच वर्ष लोटून गेले जरी असले तरीही आमचे लोक जे आहेत ते त्याच्यात छडा लावण्यासाठी प्रयत्नात होते. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये आपल्याला एक क्लू मिळाली. त्यात छत्रपती संघ संभाजीनगरचे दोन आरोपी आहेत आणि आपले अमरावतीचे एक आणि नांदेडचे एक, असे चार आरोपींची एक टोळी आपल्याला सापडली. आणि ते जे आरोपी आहेत ते एखादा मॉडेल अगोदर ठरवायचे, ते मॉडेल ठरवून मग आपले काही राज्य आहेत, आम्हाला आतापर्यंत जे तपासात निदर्शन झालेलं आहे, एक नागालँड आणि अरुणाचल प्रदेश, तिथे जाऊन काही फेक डॉक्युमेंट सबमिट करून त्याचा रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. त्या रजिस्ट्रेशन केल्यानंतर दरम्यानच्या काळात त्याच मॉडेलची एखादी गाडी कुठून तरी ते चोरी करायचे, त्याचा चेसिस नंबर, मॉडेल नंबर ते बदलून आणि मग इथे तिकडची ऑनलाईन एन ओ सी घ्यायचे आणि इथे दरम्यानच्या काळात ती जी गाडी चोरी केली त्याचा मॉडेल नंबर वगैरे चेंज करून ते त्याच गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आणि इथला एक आर टी ओ चा नंबर घ्यायचे आणि मग त्या बाजारात विकायचे. त्याच्यात आपल्याला एकूण चाळीस गाड्या आपल्याला आतापर्यंत सापडलेल्या आहेत. त्याची एक सुमारे सात कोटीची व्हॅल्यू आहे. इतर गुन्ह्याबद्दल पण आपण ते चौकशी करीत आहोत. आमचा तपास जो आहे तो सर्व दिशेने असणार आहे. आमचा तपास गुन्ह्याचा तपास आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा त्यांचा नाही करायचा असं काही नाही आहे. जे काही तपासात समोर येईल त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार.
त्या अनुषंगाने गुन्हे शाखा कक्ष एक काशिमीरा मार्फत तपास करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत गांगुर्डे यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे तपास करण्यात आला. त्याप्रमाणे आरोपित नामे एक अझहर अकबर शेख, वय पस्तीस वर्ष, व्यवसाय गॅरेज, मूळ राहणार धारखेड परिसर, छत्रपती संभाजीनगर. दोन समीर नसीर खान, वय एकेचाळीस वर्ष, राहणार खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तीन मोहम्मद शकील मोहम्मद शौकत शहा, वय अठ्ठेचाळीस वर्ष, व्यवसाय गाडी खरेदी विक्री, राहणार वलगाव रोड, अमरावती. चार शेख नशीर शहाजाद मिया, वय त्रेचाळीस वर्ष, व्यवसाय ड्रायव्हर, गाडी खरेदी विक्री, राहणार नांदेड यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली व माननीय न्यायालयासमक्ष हजर करून पोलीस कोठडी रिमांड प्राप्त करून योग्य तो तपास करण्यात आला. तपासादरम्यान आरोपितांनी प्रथम खोट्या कागदपत्रांच्या आधारे गाड्या अस्तित्वात नसताना अरुणाचल प्रदेश, नागालँड इत्यादी राज्यातील विविध आर टी ओ कार्यालयामध्ये गाड्यांचे रजिस्ट्रेशन करून रजिस्ट्रेशन नंबर व इतर कागदपत्रे प्राप्त केली. त्या कागदपत्रांच्या आधारे सदरची वाहने महाराष्ट्र राज्यात पुन्हा रजिस्ट्रेशन करावायची आहेत असे सांगून संबंधित आर टी ओ कार्यालयाची ऑनलाईन एन ओ सी प्राप्त केली. तदनंतर कागदपत्रांवर नमूद असलेल्या मेक आणि मॉडेलप्रमाणे वेगवेगळ्या राज्यांतून गाड्या चोरी केल्या. चोरलेल्या गाड्यांचे मूळ इंजिन नंबर, चेसिस नंबर व इतर ओळख पटविण्यासाठी लागणारे नंबर खोडून त्यावर बनावट कागदपत्रांची इंजिन, चेसिस नंबर प्रिंट करून महाराष्ट्रातील आर टी ओ मध्ये पुन्हा रजिस्ट्रेशन केले व त्या गाड्या इतर लोकांना विक्री केल्या. तपासामध्ये आरोपितांकडून एकूण सात करोड बत्तीस लाख एकेचाळीस हजार किमतीची चोरीची सत्तेचाळीस वाहने, त्यामध्ये टाटा ट्रक चौदा, हायवा टिपर दहा, आयशर टेम्पो आठ, अशोक लेलँड ट्रक टेम्पो नऊ, मारुती सुझुकी अर्टिगा एक, मारुती सुझुकी वॅगनार एक, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर एक, टोयोटा इनोव्हा एक, फोर्स क्रुझर एक व महिंद्रा जितो एक जप्त करण्यात आली असून त्यापैकी सोळा वाहने चोरी झाल्याबाबत खालीलप्रमाणे गुन्हे नोंद आहेत. एक, वालीव पोलीस ठाणे, मीरा भाईंदर, वसई विरार, गुन्हा रजिस्टर क्रमांक सहा दोन आठ ऑब्लिक दोन शून्य दोन एक, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ, चार सहा पाच, चार सहा आठ, चार सात एक, तीन चार प्रमाणे. दोन, वकोला पोलीस ठाणे, जिल्हा मुंबई, गुन्हा रजिस्टर नंबर दोन आठ आठ ऑब्लिक दोन शून्य एक आठ, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. तीन, बीकेसी पोलीस ठाणे, जिल्हा मुंबई, गुन्हा रजिस्टर नंबर चार तीन ऑब्लिक दोन शून्य दोन एक, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. चार, दौलताबाद पोलीस ठाणे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गुन्हा रजिस्टर नंबर सहा आठ ऑब्लिक दोन शून्य दोन दोन, भारतीय दंड संहिता कलम तीन नऊ दोन तीन चार प्रमाणे. पाच, चाकण पोलीस ठाणे, पिंपरी चिंचवड, गुन्हा रजिस्टर नंबर सात आठ सहा ऑब्लिक दोन शून्य दोन तीन, भारतीय दंड संहिता कलम चार शून्य सहा प्रमाणे. सहा, चिखली पोलीस ठाणे, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, गुन्हा रजिस्टर नंबर तीन दोन ऑब्लिक दोन शून्य दोन दोन, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. सात, अंबेजोगाई पोलीस ठाणे, जिल्हा बीड, गुन्हा रजिस्टर नंबर तीन आठ दोन ऑब्लिक दोन शून्य दोन तीन, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. आठ, हडपसर पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर आठ दोन शून्य ऑब्लिक दोन शून्य दोन दोन, भारतीय दंड संहिता कलम चार पाच सात तीन आठ शून्य प्रमाणे. नऊ, रेणापूर पोलीस ठाणे, जिल्हा लातूर, गुन्हा रजिस्टर नंबर एक नऊ दोन ऑब्लिक दोन शून्य दोन तीन, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. दहा, पुंडलिक नगर पोलीस ठाणे, छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय, गुन्हा रजिस्टर नंबर शून्य तीन शून्य ऑब्लिक दोन शून्य दोन तीन, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. अकरा, M I D C police Thane, जिल्हा जळगाव, गुन्हा रजिस्टर नंबर सहा आठ सात ऑब्लिक दोन शून्य दोन दोन, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. बारा, येरवडा पोलीस ठाणे, पुणे पोलीस आयुक्तालय, गुन्हा रजिस्टर नंबर शून्य तीन ऑब्लिक दोन शून्य दोन दोन, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. तेरा, जानी पोलीस ठाणे, जिल्हा मेरठ, राहणार उत्तर प्रदेश, गुन्हा रजिस्टर नंबर चार एक ऑब्लिक दोन शून्य दोन शून्य, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. चौदा, राहुरी पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगर, गुन्हा रजिस्टर नंबर नऊ पाच चार ऑब्लिक दोन शून्य दोन दोन, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. पंधरा वडखळ पोलीस ठाणे, जिल्हा रायगड, गुन्हा रजिस्टर क्रमांक सहा नऊ ऑब्लिक दोन शून्य दोन शून्य, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे. सोळा कामा पोलीस ठाणे, जिल्हा भरतपूर, राहणार राजस्थान, गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन आठ तीन ऑब्लिक दोन शून्य दोन दोन, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे.
एकूण अ, चार आरोपींना आजपर्यंत आपण अटक करण्यात आलेली आहे आणि चारही आरोपींकडनं सत्तेचाळीस वाहनं आपण जप्त केलेली आहेत. त्याची एकूण किंमत जी आहे ती साडेसात कोटीच्या आसपास आहे आणि ह्या सत्तेचाळीस व्हेकल्सपैकी सोळा व्हेकल्सची आपल्याला आत्तापर्यंत तपासामध्ये आपल्याला निष्पन्न झालेले की ते सोळा गुन्हे दाखल झालेले चोरीचे आणि त्या संबंधित फिर्यादींना आपण अ, कोर्टाच्या परवानगीने आपण ते व्हेकल्स आपण त्यांना हँडओव्हर करणार आहोत. Thank you.
सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे पोलीस आयुक्त, माननीय श्री श्रीकांत पाठक अपर पोलीस आयुक्त, माननीय श्री अविनाश अंबुरे पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग, माननीय श्री मदन बल्लाळ सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष एक काशीमिरा येथील पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास टोकले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत गांगुर्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पराज सुर्वे, सहाय्यक फौजदार राजू तांबे, संदीप शिंदे, पोलीस हवालदार अविनाश गर्जे, संजय शिंदे, संतोष लांडगे, पुष्पेंद्र थापा, सचिन फुले, सचिन सावंत, विजय गायकवाड, समीर यादव, सुधीर खोत, विकास राजपूत, पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत विस्पुते, सनी सूर्यवंशी, महाराष्ट्र सुरक्षा बळ किरण आसवले, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, सायबर विभाग यांनी केली आहे. तसेच सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे व पोलीस हवालदार संतोष लांडगे करीत आहेत.